हाय मुलांनो, आज आपण वर्गमूळ काढायला शिकणार आहोत आणि आज अशा संख्यांचं वर्गमूळ काढायला शिकणार आहोत ज्या संख्येच्या शेवटी 25 ही संख्या येते. आता पहिले आपली संख्या आहे 625. तर 625च्या शेवटी 25 ही संख्या येते बघा. आता ह्या 25चं वर्गमूळ प्रथम आपण लिहायचं. 25चं वर्गमूळ येतं 5. 25च्या डाव्या बाजूला जी संख्या आहे ते आहे 6. तर या 6चे आपल्याला असे अवयव पाडायचे आहेत की ते अवयव मागच्या पुढच्या संख्या असतील. उदाहरणार्थ 6चे अवयव कसे पडतात? 6 एके 6 असे अवयव पडतात आणि 3 दुणे 6 असे अवयव पडतात. तर यापैकी आपल्याला 6 एके 6 घ्यायचं नाही, कारण त्यामधला फरक 1 येत नाही. तर आपण इथे अवयव घेणार आहोत 3 दुणे 6. तर ह्या दोन संख्यांमधला फरक 1 ही संख्या येते. आता ह्यामधली जी लहान संख्या आहे, त्यामध्ये लहान संख्या आहे 2, ती आपण इथे लिहिणार आहोत आणि ती लिहिल्यानंतर तयार झालेली संख्या आहे 25. तर 625चं वर्गमूळ आहे 25. याच पद्धतीने पुढची संख्या आहे 5625, याचं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. तर या संख्येच्या शेवटी पण आहे 25. त्या 25चं वर्गमूळ प्रथम आपण लिहिणार आहोत, ते म्हणजे 5. आणि 25च्या डाव्या बाजूला आहे 56 ही संख्या. तर 56चे आपल्याला अवयव पाडायचे की त्या मागच्या पुढच्या संख्या येतील, अशा पद्धतीने त्याचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. तर 56चे अवयव येतात 7 8 56. तर यापैकी लहान संख्या आहे 7, ती आपण इथे लिहिणार आहोत आणि ती लिहिल्यानंतर तयार झालेली संख्या आहे 75. तर 5625चं वर्गमूळ आहे 75. या पुढची संख्या आहे 3025. त्या संख्येच्या शेवटी पण आहेत 25. 25चं वर्गमूळ प्रथम आपण लिहूया 5 आणि 25च्या डाव्या बाजूची संख्या आहे 30. तर 30चे अवयव आपण इथे लिहिणार आहोत 6 पंचे 30. 6 पंचे 30 मधली लहान संख्या 6 आणि 5 मधली ती आहे 5, ती आपण इथे लिहूया. ही लिहिल्यानंतर तयार झालेली संख्या आहे 55. त्यामुळे 3025चं वर्गमूळ आलं 55. याच पद्धतीने आपण पुढच्या संख्येचं वर्गमूळ काढणार आहोत. पुढची संख्या आहे 7225. शेवटी 25 संख्या येते, तर त्याचं वर्गमूळ 5 आणि त्या आधीची संख्या आहे 72. तर 72चे आपण अवयव पाडणार आहोत 8 9 72. तर या दोघांमधली लहान संख्या आहे 8, ती आपण लिहिणार आहोत. ही लिहिल्यानंतर तयार झालेली संख्या आहे 85. 7225चं वर्गमूळ आलं 85. यानंतर पुढची संख्या आपण एक शेवटचं उदाहरण बघूया, ते आहे 1225. त्यामध्ये शेवटी आहेत 25. ते 25चं वर्गमूळ आपण प्रथम लिहूया 5 आणि त्या आधीचे दोन जी संख्या आहे ती आहे 12. तर 12चे अवयव आपण इथे लिहिणार आहोत 4 त्रिक 12 आणि या 4 आणि 3 मधली लहान संख्या आहे 3, ती इथे लिहिल्यानंतर आपल्याला 1225चं वर्गमूळ मिळेल 35. तर विद्यार्थी मित्रांनो, यासारख्याच अमेझिंग ट्रिक्स आणि टिप्ससाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.